तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता प्रगती मोटर्सला आहे आणि या ठिकाणी Mahindra Arjun सहाशे पाच C R D I इंजिनची आज आपण माहिती घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर हा Mahindra Arjun सहाशे पाच ट्रॅक्टर आहे. भरपूर लोकांनी आपल्याला डायरेक्टली मेसेज केला होता की सर तुम्ही आम्हाला सी आर डी इंजिनबद्दल माहिती सांगा. आणि आज इथले जे सागर सर आहेत हे सर्व ट्रॅक्टरचं काम पाहतात, त्यांना विचारणार आहे की सी आर डी इंजिन नक्की काय आहे आणि याबद्दल आपण सगळी माहिती घेणार आहे. सागर सर नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये.
नमस्ते, thank you
आज या ठिकाणी Mahindra Arjun सहाशे पाच सी आर डी बद्दल तुमचं काय म्हणणं राहील?
sir. C R D tractor एकदम गुड कंडिशन मध्ये राहतात. ट्रॅक्टर रोटरी पंप येतो. महत्वाची माहिती की त्याला रोटरी पंप येतो. ट्रॅक्टर आपण पाहू शकता, ट्रॅक्टरला एकदम म्हणजे त्याला तीन बटन दिलेले आहे सर. ट्रॅक्टरला महत्वाचं तीन बटन दिलेले आहेत. पॉवर्स नाही का, जसं तुम्हाला ट्रॅक्टरला तुम्हाला जशी गती पाहिजे, ताकद पाहिजे, तसे तिथे बटन दिलेले आहेत. तुम्ही पहिल्यांदा बावन्न एच पी करू शकता, पंचावन्न एच पी करू शकता, साठ एच पी करू शकता.
म्हणजे तुमच्यानुसार ती गती तुमच्यानुसार ती बदलू शकता तुम्ही.
हा, तुम्हाला जसे पुढे ताकद पाहिजे, जसे पाठीमागे ताकद लावायची तसं तुम्ही ते त्याला ताकद लावू शकता बटनद्वारे.
हम्म
ट्रॅक्टरला तुम्हाला उघडून दाखवतो ट्रॅक्टरचे कसं आहे, ट्रॅक्टर काय आहेत. आतमधून इंजिन पण पाहू शकता तुम्ही.
दोन हजार तेवीसचा हा ट्रॅक्टर आहे आणि
एम एच बेचाळीस मध्ये आहे.
बारामती पासीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. आणि आतमधलं बोनट ओपन केल्यानंतर बघा कुठल्याही प्रकारची आतमध्ये काही धूळ नाही, काय नाही, लिकेज पण नाही.
लिकेज लिकेज नाही काय
महत्वाचं लिकेज बघू शकता. तर याबद्दल सागर सर शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
सर. ह्याला म्हणजे काय झालंय की आता लोकांना काय भीती वाटते की बाबा ट्रॅक्टर बंद पडतात, हे होतात.
हम्म हम्म
ट्रॅक्टर तर सर्वच बंद बंद पडतात सर. फक्त काळजी काय घेतली पाहिजे, वेळेवरती सर्व्हिसिंग करणे एवढीच आहे, बाकीचं काहीच नाही सर. ह्याला काय हा ऑइल बदली, सर्व्हिसिंग मध्येच ऑइल बदली, बाकीचं सर्व येतं मेंटेन.
ऑइल बदली वगैरे वेळच्या वेळी. जो एअर फिल्टर दिलेला आहे तर एअर फिल्टर जर नाही साफ केला तर त्यांनी पुढं ट्रॅक्टरला काय नुकसान आहे?
नुकसान असं आहे सर की ते त्याला ते त्याला नाही का श्वास घेतला तरच माणूस व्यवस्थित चालतं चालू शकतं. तसंच त्याचा श्वास घ्यायचा तेच आहे.
बरोबर, अगदी म्हणजे नाकाचं काम करता येते पूर्ण.
हा, ते नाकाचं काम करतं सर पूर्णपणे.
नक्कीच. अजून सी आर डी इंजिन मध्ये जे आता त्यांनी कंपनीने जे काढलेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही काय सांगताल? आता हे तर तुम्ही सर्व सांगितलंच, पण अजून एक महत्वाचा जो पार्ट राहतो तो तुमच्या हिशोबाने काय आहे?
सीआरडी आताच सर माझ्या माहिती आहे का तुम्हाला सांगायचं म्हणजे असं की सीआरडी इंजिन आता टू व्हीलर पासून ते फोर व्हीलर पर्यंत आणि फोर व्हीलर पासून आता ऍग्रिकल्चर नाही का शेतकऱ्यांसाठी पण आता सगळं सीआरडी मध्ये निघलेलं आहे. आता सर्व तर पंचेचाळीस एच पी पासून पण पुढे आता सीआरडी चालू होणार आहे सर. आता जॉईंडर कंपनी पण आता ते सीआरडी नाही का थोडक्यात ती रोटरी पंप चालू केलेले आहेत. छोट्या ट्रॅक्टरला पण रोटरी पंप आहे आणि मोठ्या ट्रॅक्टरला पण रोटरी पंप आता राहणार आहेत.
बरोबर आहे. पाठीमाग हे पण सांगा बरं जरा थोडंसं की गिअर सिस्टीम कशी राहते ट्रॅक्टरची?
ह्याला पाच गिअर दिलेले आहेत सर.
हम्म
ह्याला पाच गिअर आहेत. रिव्हर्स आहे, हा रिव्हर्स, हा फर्स्ट, हा फर्स्ट आला, हा सेकंड आला, हा थर्ड आणि फोर्थ आणि हाय लो असे गिअर दिलेले आहे सर ह्याला.
हम्म
हे पाच आणि हे दोन गिअर आहेत, सात गिअर टोटल दिले आहेत तिथं.
सात गिअर. बाकीचे सेन्सर सिस्टम आहे ट्रॅक्टरला पूर्ण.
सगळं सगळं सेन्सर सिस्टम आहे. एकदम गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहेत. ट्रॅक्टरला ॲव्हरेजेबल आहे.
आपल्याकडे या प्रगती मोटर्सला सीआरडी इंजिनचे किती ट्रॅक्टर आहेत आता सध्या?
आपल्याकडे टोटल सात ट्रॅक्टर आहे सर.
ठीक आहे, हा दोन हजार तेवीसचा आहे. दुसरा अजून एक सीआरडी, हा पण सेमच आहे.
हा,
आणि अजून दुसरा कुठला आहे तुमच्याकडे?
आणखी सीआरडी मध्ये आहे ना,
तर मित्रांनो, हा आहे महिंद्रा अर्जुनचा सहाशे पाच तेवीस पंचवीस.
पंचवीस मधलं पासिंग आहे.
हा पंचवीस मधलं पासिंग आहे ट्रॅक्टरचं. पाहू शकता पाठीमागचं टायरचं कंडिशन आणि पुढच्या टायरची कंडिशन कशी आहे. ट्रॅक्टर पूर्ण न्यूच आहे. आणि सागर सर, याबद्दल तुम्ही जरा सांगा थोडंसं.
ट्रॅक्टरला सर एकदम कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे, झिरो तास चाललेला आहे ट्रॅक्टर. ट्रॅक्टरला शंभर टक्के नक्षी आहे.
हे सिस्टीम काय आहे सागर सर? ही नांगर जोडणी.
वाल आहे सर तो, आपलं सॉरी, तो डम्पिंग जोडण्यासाठी वाल दिलेला आहे सर. हे डम्पिंग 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 ट्रॉली.
अच्छा अच्छा, टेलर जोडण्यासाठी डम्पिंगचा. हम्म हम्म याला तो हा पण हे काय म्हणतात त्याला, एखादं मशीनचं वगैरे पण जोडायचं ते दिलेलं आहे का त्यांनी?
हा, ते रोटावेटरच आहे तो. ते रोटावेटरला ते जोडल्यानंतर ते गोल फिरतं, रोटावेटर मागचा फिरतो तो.
हम्म हम्म किती एच पीचा ट्रॅक्टर आहे हा?
पिटो शाफ्ट आहे तो.
किती एच पी ट्रॅक्टर आहे?
साठ एच पी ट्रॅक्टर राहतो सर.
साठ एच पी ना? म्हणजे कुठल्याही महिंद्रा सीआरडी इंजिनचे साठ एच पी ट्रॅक्टर आहे.
साठ एच पी, पंचावन्न एच पीच्या पुढचे ट्रॅक्टर सगळे सीआरडी कंपनी सीआरडी झालेले आहेत.
अरे बरोबर. सागर सर, याबद्दल सीआरडी इंजिन बद्दल काय सांगताल?
सीआरडी दोन हजार तेवीस मॉडेल आहे.
हम्म हम्म
एम एच बेचाळीस मध्ये ट्रॅक्टर आहेत. शोरूम मधूनच आपण घेताना पासिंग करून एम एच बेचाळीस मध्ये ट्रॅक्टर घेतलेले आहेत. ट्रॅक्टरला एकदम गुड कंडिशन मध्ये, त्याला कोणताही प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टर बघू शकता आपण, ट्रॅक्टर झिरो तास झालेले आहेत.
पूर्ण कंडिशनच आहे, न्यूच आहे, शोरूमच पीस आहे पूर्ण.
न्यू न्यू ट्रॅक्टर शोरूम पीस आहेत. तुम्हाला शोरूमला गेला की जास्त किंमत सांगतात, हे तर त्या शोरूमच्या पेक्षा आपण तीन चार लाखांनी स्वस्त देतोय.
किती प्राइस सांगितली सागर सर याची?
ह्याची किंमत आहे आठ लाख पन्नास हजार रुपये. व्यवहाराला बसल्यानंतर पैसे कमी होतील.
आठ लाख पन्नास हजार ट्रॅक्टरची प्राइस आहे.
आणि शोरूमला सांगतात अकरा लाख ऐंशी हजार रुपये.
बघा म्हणजे किती डिफरन्स आहे. तरी लोक कमेंट करणारे म्हणतात की ट्रॅक्टरची प्राइस खूप महाग आहे. तर मित्रांनो, शेजारी दुसरा त्याचाच भाव आहे, सेमच आहेत ते. महिंद्रा अर्जुन सहाशे पाच सी आर डी मध्येच आहे तो पण, आणि तो पण पासिंग एम एच बेचाळीस आहे.
एम एच बेचाळीस.
त्याचं मॉडेल आहे दोन हजार तेवीसचं, तुम्ही पाहू शकता. ट्रॅक्टर एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. काही लोकांना असं वाटतं की ट्रॅक्टर हे म्हणजे प्रॉब्लेम आहे. काही लोकांना असं वाटतं की ट्रॅक्टर विकले जात नाहीत किंवा काय ह्याचा प्रॉब्लेम असेल. ह्याचा प्रॉब्लेम काही नाहीये, हे इयर चेंज मधले आहेत. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. हा समजा जर आपण आता पंचवीस चालू आहे तर चोवीसचा जर ट्रॅक्टर राहिला असेल तर आपण पंचवीस मध्ये घेत नाही. कारण काय असतं की बाबा हा बाबा मला पंचवीस मध्ये चालू आहे तर पंचवीसचा ट्रॅक्टर दे म्हणतात. तर हे ट्रॅक्टर आता चोवीसचा राहिले करणार काय? त्यासाठी काय केलेलं आहे कंपनीने की बाबा सेकंड हँड विक्रेत्याला हे ट्रॅक्टर विकायला दिलेले आहेत आणि ते आपण विकत आहे.
बरोबर आहे.
असं तुम्ही समजू नका की बाबा काय मिसअंडरस्टँडिंग करून घेऊ नका की ह्याचं काय फॉल्ट आहेत म्हणून विकायचे राहिलेत किंवा काय झाले, असं काही नाहीये.
तुमचा गैरसमज करून घेऊ नका.
गैरसमज तुम्ही करून घेऊ नका.
नक्की, अगदी बरोबर आहे की हे ट्रॅक्टर एवढे नवीन ट्रॅक्टर आहेत तरी का जात नाही असं.
एखाद्याचं मनात राहतं की बाबा नवीन आहेत म्हणल्यानंतर प्रॉब्लेम असू शकतो.
नक्कीच नक्कीच. बरोबर आहे. जर डिसेंबरची तो जानेवारीमध्येच तो का डिसेंबर एका म्हणतात ना महिन्यासाठी किंवा दहा बारा दिवसासाठी तो कशासाठी कराल?
एका महिन्यासाठी, एका एका दिवसासाठी कशासाठी तो करू घेऊ घेऊ
तो म्हणणार मला न- पुढचंच वर्ष पाहिजे.
आणि त्या व्हॅल्युएशन पण तसंच राहतं ना सर, की बाबा इयर चेंज झालं की व्हॅल्युएशन कमी होतं. त्यासाठी लोक म्हणतात बाबा मला जे इयर मधले आहेत त्याच इयर मधलं द्या.
नक्कीच.
असे मधले हे ट्रॅक्टर आहेत. असं तुम्ही गैरसमज करून घेऊ नका मित्रांनो. तुम्ही अवश्य भेट द्या शोरूमला.
धन्यवाद सागर सर, तुमचा खूप चांगला मोलाचा वेळ दिला आम्हाला आणि तुम्ही खूप चांगल्या ट्रॅक्टरबद्दल माहिती दिली. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असं भेटणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.
Okay, welcome sir.
Shri Swami Samarth.